हे घ्या, जेवण करून घ्या. मग पुष्पा, का बनवलं आज जेवणामध्ये? mix veg ना bhaat. दे इकडे, mix veg बनवलं तर जेवतो मग. हे mix veg आहे? काहून, का झालं? किती कडू झाली आहे भाजी. कारलं टाकलाय का तू ना? नाही, कारलं नाही टाकलं आहे. मग एवढी कडू कशी झाली भाजी? kadunim चा Pala टाकलाय मीनं. kadunim चा Pala कोणी mix veg मध्ये टाकते का? मी ना विचार केला, तुमच्या हातापायाला एवढी खाज आली आहे, आपल्या बाजूच्या काकून सांगितलं तुम्हाला kadunim चा रस पाज. आता तो kadunim चा पालाचा रस कोण काढन? मग मी ना थोडी अक्कल लावली का हाच Pala आपण कापला ना mix veg मध्ये टाकला तर मग किती चांगली भाजी होईल. न हेच भाजी तुम्हाला खायला द्यायची, म्हणजे तुमच्या हातापायाची खाज पण चालली जाईल. का माहीत कोणता मुहूर्त होता का ज्या वेळेस मी ना तुले पाहिलं तर तुझ्यासोबत लग्न केलं, तेव्हाच मला एवढी समजूतदार बायको भेटली. मग आहेच मी समजदार ना, स्मार्ट पण आहे ना सुंदर पण आहे. मागच्या जन्मात तुम्ही ना खूप पुण्य केलं असेल म्हणून तुम्हाला एवढी चांगली बायको भेटली. हो, बरोबर आहे तुझं.